माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांगांना मिळेल प्रतिष्ठा, स्वायत्तता अन सन्मान हक्क. दिव्यांग कल्याण विभागाकडून सर्वसमावेशक महाराष्ट्र व्हिजन डॉक्युमेंट. मुंबई. दिव्यांग व्यक्तींना जन्मजात प्रतिष्ठा, स्वायत्तता आणि समान हक्क मिळावेत यासाठी राज्य सरकारच्या दिव्यांग कल्याण विभागाने पुढाकार घेतला आहे. त्यानुसार दिव्यांग व्यक्तींना रोजगार मिळावा म्हणून विशेष रोजगार विनिमय केंद्र तयार करताना व समावेशक भरती मोहीम आणि उद्योजकतासाठी आवश्यक असे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. दिव्यांग बांधवांना सामाजिक सुरक्षा मिळावी यासाठी योजना तयार करून त्याची अंमलबजावणी होईल. सरकारच्या मंजुरीनंतर सुरू होणारे हे महाराष्ट्र व्हिजन डॉक्युमेंट उर्वरित राज्यांनाही दिशादर्शक ठरेल. सर्वसमावेशक महाराष्ट्र अंतर्गत सरकारने दिव्यांगांसाठी पुढाकार घेतला. त्यानुसार प्रत्येकास प्रतिष्ठा, स्वायत्तता व समान हक्क मिळावेत याकरिता काम केले जाईल. दिव्यांगांना संपूर्ण क्षमतेसह सिद्ध करता यावे यासाठी विभाग काम करेल. शाळा सोडलेली मुले व उशिरा दिव्यांगत्व ओळखल्या गेलेल्या मुलांना आधार मिळावा म्हणून पर्यायी शैक्षणिक प्रणाली व सेतू अभ्यासक्रम राबविला जाईल. तसेच शाळा व पुनर्वसन केंद्रात मनोरंजनाच्या कार्यक्रमासाठी धोरण तयार करता करत या दृष्टीने काम केले जाईल. दिव्यांगांना क्रीडा सुविधा, साधने दिले जातील. विविध स्पर्धा व मनोरंजन केले जाईल. मनोरंजनाचे कार्यक्रम राबवले जातील. विविध पुनर्वसन उपक्रमांची आखणे. दिव्यांग व्यक्तीच्या पुनर्वसनासाठी व त्यांच्या जीवनात सुधारणा व्हावी म्हणून फिजिओथेरपी, समुपदेश, वाचा उपचार अशा पुनर्वसन उपक्रमांची आखणी केली जाईल. डिजिटल माध्यमांचा वापर करून दिव्यांग खेळाडूंची खेळाडूची कामगिरी अधोरेखित केली जाईल. ओ टी टी प्लॅटफॉर्म, दूरचित्रवाणी व चित्रपटांमध्ये दिव्यांग व्यक्तींना सुसंगत लाभ मिळतील या दृष्टीने काम केले जाईल. शैक्षणिक व संशोधन संस्थांशी सहयोग करून दिव्यांग सक्षमीकरण कल्याणावर आधारित माहिती गोळा केली जाणार आहे. दिव्यांगांना नवीन दिशा, सर्वसमावेशक शिक्षण, सुगम्य पायाभूत सुविधा, अर्थपूर्ण रोजगार देणे कायदे आणि धोरणाची अंमलबजावणी करणे. जनजागृतीसोबत हक्कांचे संरक्षण करणे. संरक्षण, संधी आणि सहाय्यक प्रणाली मजबूत करून दिव्यांगजनांना स्वतंत्र, सुरक्षित, समाधानकारक आयुष्य जगण्यासाठी सक्षम करणे. संशोधनावर आधारित व नाविन्यपूर्ण संकल्पनाद्वारे उद्दिष्ट निश्चित करून अंमलबजावणी केली जाणार आहे. शैक्षणिक संस्था, प्रशिक्षण केंद्रासोबत कार्यस्थळावर सोयीसुविधा देण्याचे काम केले जाईल. दिव्यांगांचा विकास म्हटल्यावर केवळ शाळा, महाविद्यालये डोळ्यासमोर उभी राहतात. मात्र आता दिव्यांग कल्याण विभागाने समाजातील प्रत्येक क्षेत्राचा विचार केला आहे. विभागाची दृष्टी व्यापक असून ध्येय, उद्दिष्ट निश्चित केली आहेत. या सगळ्यातून धोरण निश्चित करत दिव्यांगांचा सर्वसमावेशक विकास होईल याकडे लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. तुकाराम मुंढे, सचिव, दिव्यांग कल्याण विभाग. संस्थांना पाठबळ, सामाजिक सुरक्षा बळकट करणारा. दिव्यांगांच्या हक्कासाठी कार्यरत संस्थांना पाठबळ दिले जाईल. हक्क व माहिती देण्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर केला जाईल. दिव्यांग व्यक्तींना राजकीय व सार्व सार्वजनिक जीवनात सहभाग घेता येईल. धन्यवाद.